नवापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वर्ग एक यांनी दाखवली माहितीच्या अधिकार कायद्याला केराची टोपली. याबाबत सविस्तर वृत्त असं की सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर यांनी नवापूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वर्ग एक यांच्याकडे अत्यंत महत्त्वाच्या झालेल्या क्षत्रिय कामाची माहिती मागितली होती. परंतु उपअभियंता यांनी जाणून बुजून मुदतीत माहिती दिली नाही म्हणून तवर यांनी कायदेशीर कार्यवाही अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार यांच्याकडे प्रथम अपील दाखल केली असता प्रथम अपीली अधिकारी यांनी अर्जदार यांना विनामूल्य माहिती पंधरा दिवसाच्या आत देण्याचे आदेश केले होते. तरीही उपअभियंता यांनी हेतुपुरस्सर माहिती देण्यास टाळाटाळ केली म्हणून नंदकुमार तवर यांनी अधीक्षक अभियंता यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसंच नवापूर उपअभियंता यांच्याकडे माहिती घेण्यासाठी गेल्या चार महिन्यांपासून सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर हे आपला वेळ पैसा वाया घालवून चकरा मारित आहेत, पण उपअभियंता हे नेहमीप्रमाणे उडवाउडवीची उत्तरं देऊन दिशाभूल करतात. नवापूर सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत डांबरीकरण, खडीकरण, दुरुस्ती कामात शासनाचा कोट्यवधी रुपयेचा खर्च करण्यात आलाय. मात्र कामे पूर्ण नसताना शंभर टक्के बिलं अदा कशी करण्यात आली ती चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येणार आहे. तसंच नवापूर बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाजवळ दिवसाढवळ्या बियरच्या बाटल्या, चिकन खाण्याच्या प्लेटा पडल्या असून मात्र उपअभियंता यांना कशा दिसल्या नाहीत? तसेच शासकीय विश्रामगृहाजवळ या बियरच्या बाटल्या आल्याच कशा, तो पण एक चौकशीचा भाग असून याच्यावरून असे दिसून येत आहे की उपअभियंता यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं साफ दिसून येत आहे. तरी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी तवर हे करणार आहेत.